जय हिंद. B J academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, रायगड जिल्हा पोलीस भरती सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण मित्रांनो, ज्या पण काही उमेदवारांचे फिजिकल झालेले आहेत त्या सर्वांचं म्हणजे स्वागतच आहे. आणि ज्या उमेदवारांचं फिजिकल राहिलेलं आहे, काही उमेदवारांना म्हणजे कसं पावसामुळं किंवा त्यांचं जे काय हॉल तिकीट आलं होतं किंवा त्यांचे डबल म्हणजे जे असेल ना त्याच दिवशी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये एस आर पी एफचं वगैरे ग्राउंड असेल तर त्या मुलांना हे तुम्हाला इथे म्हणजे ग्राउंड देता आलं नाही, त्या उमेदवारांसाठी ही सूचना आहे. तर मग मित्रांनो, आज मी तुम्हाला ती सूचना काय आहे ते दाखवणार आहे, ते तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. याच्यामध्ये बघा त्यांनी काय म्हणलं, रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील तीनशे एक्क्याण्णव याच्यामध्ये नऊ बँड्समन पदे समाविष्ट आहेत व पोलीस शिपाई चालक संवर्गातील एकतीस रिक्त पदे भरण्याकरिता सन बावीस तेवीसची भरती प्रक्रिया दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू आहे. तर दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस ते तेवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत पुरुष उमेदवार यांची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजे त्यांनी सांगितले त्या तारखेमध्ये पुरुष उमेदवारांची मैदानी चाचणी एकवीस तारीख ते तेवीस जुलै म्हणजे एकवीस जून ते तेवीस जून तेवीस जुलै या कालावधीत पूर्ण झालेली आहे. तर नमूद कालावधीत काही पावसामुळे म्हणा किंवा एकाच दिवशी व लागोपाठच्या दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी किंवा लेखी परीक्षेसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण झाली किंवा प्रासंगिक कारणामुळे ज्या पुरुष उमेदवारांनी अद्यापपर्यंत रायगड जिल्हा पोलीस घटकाची मैदानी चाचणी दिलेली नाही अशा पुरुष उमेदवारांना एक संधी मुभा देण्यात येत आहे. त्यांनी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी सकाळी ठीक सहा वाजता मैदानी चाचणीकरिता जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. पुरुष उमेदवार यांना ही शेवटची संधी देण्यात येत असून बा मित्रांनो, तुम्हाला ती शेवटची संधी दिलेली आहे. ही शेवटची संधी देण्यात येत असून त्यानंतर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नंतर मैदानी चाचणीस उपस्थित राहणाऱ्या उमेदवार उमेदवार यांना भरती प्रक्रियेत सामावून घेतले जाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठिकाण बघा त्यांनी दिलं अलिबाग आणि हे चोवीस सात दोन हजार चोवीसचं पत्रक आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळं आपल्या चॅनल जर कोणी नवीन उमेदवार असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवेल तर तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. धन्यवाद.